36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. येवला तालुक्यात कृषी खत विक्रेते आणि कृषी अधिकारी यांच्या सर्व काही अलबेल असल्याची चर्चा आहे. कारण सध्या खरीप हंगाम चालू असून शेतकऱ्यांना खरीप हंगामाच्या सुरुवातीस युरिया या खताची आवश्यकता असते आणि ते खत मिळवण्यासाठी शेतकरी हा येवला तालुक्यातील खत विक्रेत्यांकडे वणवण करत फिरत आहे. कारण शेतकऱ्यांना सेपरेट युरियाची एक बॅग खत विक्रेते हे देत नाहीये. 266 रुपये किमतीच्या युरिया गोणीसाठी शेतकऱ्यांना नाहक 1200 ते 1500 रुपये किमतीच्या दुसऱ्या खताच्या गोणीची खरेदी करावी लागते. त्यामुळे येवला तालुक्यातील शेतकरी खूप मेटाकुटीस आलेत. त्यातच अंदरसूल येथील समर्थ ॲग्रो एजन्सी या उन्मत्त खत विक्रेत्याची ऑडिओ क्लिप G9च्या हाती लागली आहे.
ते अधिकाऱ्यात एखादा आपण त्याला विचारू का बाबा याला जुडी 20-20 आलेलं आहे का नाही, कंपनी देते का नाही, 15-15 देते का नाही, हे आपण त्याला विचारू.
हां हां. अहो 200 ऐका, 200.
जर हे जर सत्य निघलं, ऐका तुम्ही एक मिनिट, तुम्ही एवढ्या रुबाबात बोलताय ना भाई, बरं का, ऐका, तर याला पैन लागेल, पण आलं का लक्षात, त्याला आम्हाला सामोरं जावं लागेल.
हां हां हां. अहो रुबाबात ऐका ऐका, रुबाबात बोलायची गरजच नाही.
तुम्ही म्हणता ना
तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, जर तुम्ही धंदा करताय, तुम्हाला दोन पैशासाठी तुम्ही कमवताय, तो विषय सोडून द्या, कोणी पोट पाण्यासाठी करतं.
मग बरोबर आहे ना, मग आता तोट्यात द्यायचं का? सकाळी सकाळी जर तुम्ही एवढं डोकं लावून राहिले फोनवर,
पण मला सांगा, जर 266 रुपये गोणीसाठी जर तुम्ही जर 1200 आणि 1400 रुपयाची गोणी जर शेतकऱ्याला घ्यायला लावता, हे कसं करायचं शेतकऱ्याला सांगा?
आम्हाला भांडवल लावावं लागत ना तेवढं, आम्हाला तेवढं भांडवल लावावं लागत ना.
हा
आम्ही काय लावू, आम्ही काय येडे का?
बरं मला सांगा, ऐका,
आम्हाला तुम्हाला तुमच्या संग भांडायला आम्हाला एवढं येडं वाटलं का? आम्हाला व्यवसाय माणसं जोडायचे, आम्हाला तोडायचे का माणसं?
रब्बीच्या टायमाला अहो रब्बीच्या टायमाला शेतकरी दुसरं खत घेत नाही, युरिया घेत नाही, दुसऱ्या 10-26 घेतो, मग त्यावेळेस कसं करता?
मला सांगा तुम्ही. ते मला काय म्हणायचं, ते तुम्ही ते शासनाला म्हणायचं ना, ते साहेबाला लोकांना म्हणायचं ना, आता आम्हाला माणसं जोडायचे का तोडायचे मला सांगा तुम्ही.
हा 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 हा.
हां, आम्हाला माणसाची गिरायकाची गरज आहे का नाही?
नाही नाही, मला सांगा, एक गोणी, अहो तो शेतकरी एक गोणी मागतोय तरी तुम्ही त्याला देत नाही, असं चालेल का सांगा बरं?
एक कोणी मागतोय म्हणजे तो जर माझ्याकडे कधी बियाणं घेत नाही, तो जर माझ्याकडे कधी कायला येत नाही, आता गरज पडली माझ्याकडे आला तर मी काय काय देऊ त्याला?
हा. अहो एक गोणीसाठी हा
काय संबंध त्याला द्यायचं? माझं गिरायक आहे, मी त्याला देईल ना, बरोबर आहे की नाही? हा जर माझ्याकडे काय आला येत नाही याला मी काय देऊ, काय संबंध आहे?
असं, अहो एक गोणीसाठी तुम्ही जर एवढं बोलताय कसं चालेल सांगा?
एक कोणी असू नाही तर एक काही असू, मला एक सांगा, तो माझा कस्टमर आहे का?
हा अहो कस्टमर सोडा, कस्टमर असे काय बांधेल राहत नाही कोणाचे, तो विषय सोडून द्या.
तो माझ्याकडे घेतो का? नाही बांधेल राहत तर मग असं काही नाही ना, मग ज्याचा त्याचा अधिकार आहे ना.
मग हम्म हम्म हम्म.
तुम्ही जर अधिकाराची भाषा करायला लागले, बरोबर आहे की नाही? मग असं चालत असं का मला सांगा तुम्ही?
आता तुम्ही अवकातीचा नाही नाही,
आम्हाला जर कंपनीनं 20-20 सोबत ते गोणे दिलेले आहेत, आम्ही 20-20 सोबत देतोय ना. आम्ही 67 घेतो का?
तुम्ही दानाचं नाव कधीचा विषय काढताय?
एक हे बघा, 66 ज्यावेळेस 67 घेतो का?
ऐका ना ऐका ना ऐका ना, नाही नाही, तुम्ही दानाचं नाव कधीच विषय काढताय, हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला सांगा?
घेतो का 67? हां, तुम्ही तिकडून मला अधिकाऱ्याची नेत्याची धमकी देताय ना, मग त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणतोय का तुम्ही त्यांना घेऊन या, त्यांना विचारा काय आहे का नाही आहे.
मी अधिकाऱ्याचं बोललोच नाही.
आम्ही काय 1 रुपया वाढवा घेतो का?
ऐका ना ऐका ना, माझ्या माहितीप्रमाणे तालुक्यात नाही जिल्ह्यात कुठंच युरियाचा शॉर्टेज नाही.
मग नाही तर तुम्ही तर चौकशी करा, तुम्ही माझ्याकडे या.
मग आता एखादा शेतकरी जर एक एखादी ऐका ना, एखादा शेतकरी जर एक गोणी मागत असेल तर त्याला आपण का देऊ नये?
आम्ही द्यायला तयार आहे ना, आम्ही नाही म्हणत नाही ना, पण त्यांनी त्याला जोडी 20-20 आलेलं आहे, आम्हाला ती घ्यावा, नसेल तर त्यांना 2 दिवस थांबावा, जेव्हा प्लेन मध्ये येईल तेव्हा देऊ, काय अडचण आहे.
मग अहो दोन दिवस शेतकऱ्याला हे 2 दिवस 4 दिवस हे युरिया टाकायचा आहे.
सरदारचा 20-20 ऐका, सरदारचा 20-20 सरदारचा युरिया आलेला आहे माझ्याकडं, तुम्हाला गुणीला गुणीला आला तर घ्या, नसेल तर 2 दिवस थांबा, 2 दिवसांनी आल्यावर तुम्हाला प्लेनमध्ये आला का देतो, विषय मिटला.
हां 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 हां. प्लेनमध्ये प्लेनमध्येच आहे सगळा युरिया आणि कुठं जॉईंटला आहे?
प्लेनमध्ये आहे तर तुम्ही चौकशी करा आणि मग बोला, असं अंदाजे बोलणं.
हां.
येवला तालुक्यातील शेतकऱ्यांची अशी अवस्था झाली आहे की आई काम करू देईना आणि बाप पोट भरू देईना. कारण येवला तालुक्यात कृषी अधिकारी सांगतात की युरिया खत मुबलक प्रमाणात शेतकऱ्यांना उपलब्ध आहे, परंतु खत विक्रेते मात्र शेतकऱ्यांना युरिया खतासाठी दुसरी बॅग खताची खरेदी करावी म्हणून वेठीस धरताय. त्यामुळे आता अशा उन्मत्त कृषी केंद्र चालकांवर त्यांचे परवाने रद्द करून कठोर कारवाई प्रशासन करणार का, किंवा येवला तालुक्यात कृषी अधिकारी झोपेचं सोंग घेऊन गप्प बसणार, असा प्रश्न येवला तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेला आहे.
मी गवंडगाव येथील शेतकरी समाधान भागवत. तर खतासाठी मी अंदरसूल समर्थ ॲग्रो एजन्सी येथे मी गेला असता तर युरियाची एक बकेट मागितली. ते म्हणे का आपण सेपरेट बकेट बॅग देत नाही, त्यासाठी दुसरी 20-20 कोणची बॅग घ्यावं लागेल. त्या खताचा आम्हाला उपयोग नसताना ती बॅग घ्यायचं 260 रुपयासाठी ती बॅग 1200 रुपयाची बॅग घ्यायची. त्यासाठी हे खतं आम्हाला लागत नव्हतं, तरी ते म्हणे ती बॅग घ्यावंच लागेल, तर आम्ही युरियाची बकेट देऊ. ही बकेट बॅग देऊ शकत नाही. ही बॅगीसाठी आम्हाला गरज आहे आता सध्याला. तर ते म्हणे तुम्ही ही दुसरी बॅग घ्यावंच लागेल, तरच आम्ही युरियाची बॅग देऊ. त्याच्यात तालुका अधिकारी हे कुठल्याही प्रकारचं अंकुश नाही खत विक्रेत्यांवर. ते खत विक्रेते म्हणतात तुम्ही जी कंप्लेंट करायची असली ती करा. म्हणजे याच्या अर्थी खत विक्रेत्यावर कोणताच अंकुश अधिकाऱ्यांचा नाही. ह्योच ते हे सर, याच्यावर शेतकऱ्यांना जी बॅग मागितली ती द्यायला पाहिजे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अनिस पटेल, येवला.